आपण पाहत आहात national circle news. Aheri तालुक्यातील देवलमारीत रविवारी पहाटे तीन घरे आगीत भस्मसात झाली. पहाटे साखरझोपेत असतानाच तीन घरांना आगीने कवेत घेतले. शेजाऱ्यांनी आरडाओरड करून कुटुंबांना जागे केले अन ते सुखरूप बाहेर आले. त्यानंतर काही क्षणातच तिन्ही घरे जळून खाक झाली. सुदैवाने जीवितहानी टळली. पण या घटनेने कुटुंबे उघड्यावर आली. ही घटना तीन मार्चला पहाटे aheri तालुक्यातील देवलमारीत घडली. आगीमागील कारण अस्पष्ट आहे. अहेरीपासून बारा किलोमीटर अंतरावरील देवलमारी येथील मुत्तया मंचरला हे शेखर व संतोष या दोन मुलांसह राहतात. तिघांचीही स्वतंत्र घरे आहेत. दोन मार्चला रात्री जेवण करून सर्वजण आपापल्या घरी झोपी गेले. पहाटे तीन वाजेच्या सुमारास घरांना आग लागली. आगीचे लोळ पाहून शेजाऱ्यांनी तिघांनाही जागे केले. त्यानंतर ते कुटुंबासह घराबाहेर पडले. या आगीत धान्य, कपडे, भांडी व संसारोपयोगी इतर साहित्य जळून खाक झाले. आग एवढी भीषण होती की ती आटोक्यात आणण्याची संधीही मंचरला कुटुंबियांना मिळाली नाही. दरम्यान aheri नगरपंचायतीचा अग्निशामक दलाचा बंब घटनास्थळी पोहोचला, पण तोपर्यंत संपूर्ण घरे जळून खाक झाली होती. या घटनेने तिघाही पिता पुत्रांचा संसार उघड्यावर आला असून नुकसान पाहून कुटुंबांना अश्रू अनावर झाले होते. या कुटुंबियांना शासनाने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी आहे. National circle news संपादक प्रताप गवई, प्रतिनिधी महेश माडावी, gadchiroli.